नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुण्यात काल रात्री एका इमारतीला भीषण आग लागली, ज्यामध्ये एका व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. पुण्यातील नागनाथ पार्कजवळील नीला एज्युकेशन ग्रुपच्या इमारतीला भीषण आग लागली होती, ज्यामध्ये 34 मुली हे अडकल्या होत्या आणि यामुळे या परिसरात एकच खळबळ उडाली. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल हे घटनास्थळी दाखल झालं होतं आणि 6 टँकरच्या मदतीनं आग विझवण्याचे प्रयत्न हे सुरू होते. ही आग ज्यावेळी लागली त्यावेळची ही दृश्य आहेत. या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो की ही आग किती भीषण होती. या आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. मात्र या इमारतीत तब्बल 34 विद्यार्थिनी अडकल्या होत्या. मध्यरात्री आग लागल्यामुळे या इमारतीच्या बाहेर पडणं या मुलींना शक्य झालं नाही. मात्र या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलानं आग विझवण्यासाठी आणि मुलींना बाहेर काढण्यासाठी युद्धपातळीवर बचाव कार्य सुरू केलं, ज्यामुळे शेजारी राहणाऱ्या नागरिकांच्या साहाय्यानं अग्निशमन दलाला या मुलींना सुखरूप बाहेर काढण्यात यश आलंय. मात्र दुर्दैवाने यामध्ये एका शिक्षकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय आणि पहाटेपर्यंत ही आग विझवण्यात अग्निशमन दलाला यश आलंय.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.